नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. वेद फक्त स्वामींचे, फक्त एवढी पूजा करा फक्त श्रावणमध्ये. मी तुम्हाला 100 नाही 1000% चॅलेंज करून सांगत आहे की तुम्ही ह्या पूजा जेव्हापासून तुम्ही करणार आहे त्याच्या आधी तुमचे दिवस होते कसे ते तुम्ही विचारात घ्या आणि एक महिना श्रावणमध्ये हे कंपल्सरी पूजा करा आणि त्यानंतर मला सांगा की काय आता सिच्युएशन आहे तुमची. घरातली कोणतीही परिस्थिती असो, नोकरीचा असो, लग्नाचा असो, पैशाचा असो, नवीन घराचा असो, मुलांची असो किंवा नवऱ्याचं चिडचिड असो किंवा बायकोचं काय असो, सगळ्या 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 प्रॉब्लेममधून तुम्हाला काही ना काहीतरी नक्कीच फरक पडणार आहे. ह्या श्रावण महिन्यापासून तुम्ही सुरू करा. तर आपल्याला आपली कुळदेवी जी आहे, कुळदेवी ही साक्षात आपली लक्ष्मीचा रूपसुद्धा आहे. म्हणजे असं नाही की आपण लक्ष्मी मातेची वेगळी पूजा करायची आणि कुळदेवीची आपण वेगळी पूजायची, तर कुळदेवी आपली प्रसन्न झाली तर पैसा नाही देणार, असं नाही आहे. कुळदेवी म्हणजे आपली कुळाची देवी आहे. आपण आपली कुळदेवी आहे म्हणून आज आपण इकडे आहेत, आपल्या कुळामुळे आपण इकडे आहेत, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला विसरायचं नाही आहे. प्रत्येक देवीला ही पूजा तुम्ही पौर्णिमेला करा, अमावस्याला करा, शुक्रवार करा, मंगळवार करा, कधीही तुम्ही एका मोठ्या सणाच्या दिवशी तुम्ही करू शकता. जसं आपलं नवरात्र येणार आहे, नवरात्रमध्ये करा तुम्ही. त्यानंतर दिवाळीच्या दरम्यान तुम्ही पूजा हे करू शकता. तर आईला हळद कुंकू खूप आवडतं. तुम्ही जसं बघितलं असेल मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये आईला हळद कुंकूचा, आता ते तुम्ही पंचामृतमध्ये हळद आणि कुंकू मिक्स वेगळं वेगळं करून तुम्ही त्यांना स्नान घालू शकता, नाहीतर साध्या पाण्यामध्येही हळद वेगळं आणि कुंकू वेगळं मिळून तुम्ही त्यांना स्नान करू शकता, अभिषेक करू शकता. त्यानंतर व्यवस्थित चांगल्या पाण्याने परत एकदा आंघोळ वगैरे घालून त्यांना चांगल्या कपड्यांनी पुसून व्यवस्थित, त्यानंतर त्यांना हळद कुंकू आपल्याला जसं आपण मळवट भरतो <clears throat> ते मळवट भरायचं आहे आपल्याला. आई प्रसन्न होते जसं आपण आपली मुलं आपल्याला मस्का मारतात, एखादी गोष्टी त्यांना, वस्तू त्यांना पाहिजे. जसं आता माझ्या घरात मी लिटरली सांगते, माझी मुलं थोडंफार त्यांना गेम आवडतं तसं मी देत नाही त्यांना, पण आता एक कोरोनामध्ये थोडीशी सवय लागून गेली आहे, मग थोडा वेळ 10 मिनटं दिवसातून देते मी त्यांना. मग त्या 10 मिनटासाठी ते मला खूप मस्के मारतात, मग मी चहा करून देऊ का, मग मी हे करू का, मम्मी मी ते करू का, म्हणजे एवढं चांगल्या वागतात ते की मग मन प्रसन्न होऊन जातं. मग त्यांना मागायची गरज नाही. मग मला कळून जातं की नाही, माझा मुलगा माझी मुलगी कशासाठी मला मस्के मारते. मग आपण न मागता ती वस्तू देतो. तुम्ही आई असेल, तुम्ही वडील असेल तर तुम्हाला हा अनुभव नक्की आला असेल. त्याच पद्धतीनं ते सुद्धा आपले आई आहेत, आपले वडील आहेत, तर आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. मग बघा, न मागता तुमचे सगळे स्वप्न कसे पूर्ण होतात, सुख कसं तुमच्या झोळीत पडतो. तर आईला मस्तपैकी मी हळद कुंकूने अभिषेक झाला, आंघोळ घातली त्यांना, अत्तर लावलं गेलं, हळद कुंकू वाहिलं गेलं आणि आता मी करत आहे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन आईला खूप आवडतं. प्रत्येक सवाशीन बाईला जसं कुंकू शोभतो, कुंकू आवडतं, तसं आईची प्रिय सेवामधली ही एक सेवा आहे आईचं कुंकुमार्चन करणं. श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करू शकता. तिकडे बघा श्रीयंत्र बाजूला ठेवलेलं आहे. पण एखादा खास सण आहे, फेस्टिवल आहे, तर आपल्याकडे आई स्वतः आहेत, मग आपण श्रीयंत्रावर करणं म्हणजे गरजेचं नाही असं मला वाटतं. तर करा, तुमच्याकडे श्रीयंत्र असणं चांगलं असतं तो, पण कधी श्रीयंत्रावर मी नेहमी करते, मग पण एखादं खास फेस्टिवल असलं की मग मी आईला घेऊन मग त्यांच्यावरती कुंकुमार्चन करते. मग आईवरती आता कुंकुमार झालेला आहे, शक्य झालं तर तुम्ही 11 वेळा कुंकुमार्चन करा, काहीच वेळ लागणार नाही तुम्हाला. नाही जमत असेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या आणि नमो नमः करून तुम्ही कुंकुमार्चन यूट्यूबवरती ऐकून मग कुंकुमार्चन करू शकता. खूप छान अशी कुंकुमार्चनची सेवा आपली झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आईला आवडतं जे गुलाबाचं फूल आहे, ते गुलाबाचं फूल आईला आवडतं. गुलाबाचं फुलावरती गुलाबाचा अत्तर टाकायचा आहे आपल्याला आणि तो आईला अर्पण करायचा आहे. आईला सेवंतीचा फूलसुद्धा आवडतं. मग आईला ज्या ज्या वस्तू आवडतात त्यांच्या फेवरेट जे बघून ते खुश होतील, त्यांना प्रसन्न करायचं आहे ना आपल्याला. मग आपले मुलं कसं करतात, आपल्याला जे जे आवडतं ते करतात, तसं आपणही त्यांना काय आवडतं त्या गोष्टी, त्या वस्तू, फुलं असो, हळद कुंकू असो, धूप दीप आरती असो, नैवेद्य असो, ते त्यांना अर्पण करून आपल्याला त्यांना प्रसन्न करायचं आहे. तर आईला गुलाबाचं फूल आवडतो, त्यावरती मी गुलाबाचा अत्तर टाकलेला आहे आणि गुलाबाचं फूल त्यांना अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आता आईला विड्याचं जे पान आहे ते सुद्धा आईला आवडतं. तर विड्याचं हे जे पान आहे ह्याची वेल तुम्ही घरात लावू शकता श्रावणमध्ये, किंवा एरवी केव्हाही शुक्रवार असो मंगळवार असो तुम्ही आईला अर्पण करू शकता, जी की खूप खूप चांगली गोष्ट आहे. आता ह्या श्रावणमध्ये मी लावणार आहे माझ्या घरीसुद्धा. तर हे पान आता तुम्ही बाहेरून जर घेऊन आलं तर चांगली गोष्ट आहे, पण काही कारणास्तव आता पावसाळा आहे, नाही जाणं, बाहेर जाणं शक्य झालं तर तुम्ही एक सर्वात चांगली गोष्ट म्हणजे घरातल्या घरात तुम्ही जर वेल लावली ह्याची, तर घरातल्या घरात तुम्ही पान तोडून आईला एक मध लावायचं आहे आपल्याला, गोड पान ज्याला म्हणलं जातं, म्हणजे मध तुम्ही जर त्याच्यावरती लावलं मग तो गोडच होऊन जाणार आहे. मग तो मधपान आपण मधुपान ते आईला अर्पण करू शकता. आता मी घरातल्या घरात पानावरती फक्त मध लावून मी आईला अर्पण केलेलं आहे. भक्तिभावाने करा, तुमची सेवा नक्की आईपर्यंत पोहोचणार आहे, तुमची आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर कुंकुमार्चन झालं, फूल अर्पण केलं गेलं आणि विडा अर्पण केला. धूप दीप अगरबत्ती करा, जे आपण दिवा लावतो तुपाचा दिवा लावा गाईचं. त्यानंतर त्याच्यामध्येही गुलाबाचे अत्तर जे आहे त्याचे 2 थेंब टाका आणि ते त्याच्याने एकदा तुम्ही आरती करा, त्यांची आवडती ऐगिरी नंदिनी करा, ते चांगलं आहे स्रोत. त्यानंतर आपले दुर्गे दुर्गड भारी तीसुद्धा तुम्ही करू शकता, आवडती आरती त्यांची म्हणू शकता, धूपदीप अगरबत्ती ओवाळू शकता, कापूरची आरती तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर आपली जी सेवा असते दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा असतो. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ आता सध्या तर आषाढ नवरात्रीमध्ये आम्ही केंद्रात जाऊन करायचो, रोज केंद्रामध्ये जाऊन पाठ करायचे, ते खूप चांगली आहे. आणि त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ जर केंद्रामध्ये कुठेही जात असेल तर नक्की घरात करण्यापेक्षा तुम्ही केंद्रात जाऊन करा, कारण कसं होतं, घरात आपण जर एकटे केलं तर एकच फळ आपल्याला भेटतो, तेच तुम्ही जर केंद्रात जाऊन गेलं तर 15-20 लेडी एकदाच बसले तर त्या 20 पाठेचा तुम्हाला फळ भेटतो. तुम्ही एका तासामध्ये घरी 20 पाठ करू शकता का? नाही करू शकत. आणि त्याची प्रभाव जे आहे तो जास्त असतो, कारण केंद्राची शक्ती, तिकडची ऊर्जा जास्त आहे आपल्या घरापेक्षा. आणि मला तेच आवडतं. मला जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी केंद्रामध्ये जे आपले पारायणं असतात नेहमी नवरात्रमध्ये, आता आषाढ नवरात्र झाली त्यावेळेला मी केंद्रात जाऊन पाठ करते. आणि त्यानंतर आता ही कमळगट्ट्याची माळ आहे जी आईला आवडतं. कमळाचे फुलं आवडतात, तसे कमळ आपण आणू शकत नाही, एवढे 108 एकही भेटणं अवघड आहे इकडे. त्याच्यामुळे कमळगट्ट्याची माळ आपण त्यांना अर्पण करतो. कमळगट्ट्याची माळवरती किंवा तुळशीची माळवरती तुम्ही आईचं जे आवडता मंत्र आहे विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता, कारण आईची आराधना करताय आणि त्यांच्या नवऱ्याची जर तुम्ही स्तुती केली तर खूप आई अजून खुश होणार आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हे नवार्णव मंत्र, हे सगळे जे आवडते मंत्र आहेत त्यांचा उच्चारण करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करा तुम्ही आणि इकडे आपली सेवा संपून जाते आहे. त्यानंतर तुम्ही केंद्रात झालं तर तिकडे दानधर्म तुम्ही करू शकता आईच्या नावाने, आपल्या पित्राच्या नावाने. एखादं घरी तुमच्या पाहुणे येत आहे तर त्यांना चहा पाणी करू शकता. बाळ येत आहे त्यांना बिस्किट द्या, चॉकलेट द्या, गोळ्या द्या, जेणेकरून तुमचं एक पंचमहायज्ञसुद्धा होऊन जातं आणि आई लक्ष्मी प्रसन्नसुद्धा होतात. त्यानंतर आपल्याला ओटी भरायची आहे आईची, जे की संपूर्ण सेवा तुमची एक कंप्लीट पॅकेज ज्याला म्हणतो ना आपण, हे होऊन जातो. तर आईची ओटी तुम्ही केव्हाही भरू शकता आणि जेव्हा तुम्ही आईची ओटी भरणार आहे तर ते ब्लाऊज पीस बाहेर कोणालाही करायचं नाही. म्हणजे आपल्या घरी पाहुणे आले आणि तेच ब्लाऊज उचलून आपण त्यांना केक करून टाकलं म्हणून असं भरपूर जण करतात असं, तर असं करायचं नाही आहे आपल्याला. जे ब्लाऊज पीस आपण स्वतः शिवून घेणार आहे, एरवी असंही आपण 4-5 ब्लाऊज तर वर्षातून यूज करतोच, मग असे ब्लाऊज तुम्ही आईची ओटी भरा जे तुम्हाला शिवून घ्यायचं आहे. तर थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे किंवा गहू घ्यायचा आहे, नारळ असोला असलं तर अति चांगलं आहे, असोला नारळ घ्या आणि त्याच्यामध्ये 1 रुपयाचा सिक्का टाकून त्याच्यावरती थोडंसं हळद कुंकू वाहून तुम्ही आईची ओटी भरू शकता आणि तो घरातल्या घरात तुम्हाला वापरायचा आहे तोच ब्लाऊज. इकडे बघा आता मी परत केंद्रामध्ये आलेली आहे. जसं तुम्हाला सांगितलं मी नवरात्र, आषाढ नवरात्र खूप चांगली गेली. केंद्रामध्ये येऊन रोज आम्ही येऊन पाठ करायचे इकडे, खूप चांगली अशी सेवा आमची रोज व्हायची. रोज सगळे मिळून कुंकुमार्चन आम्ही आता इकडे केलेले आहे बघा आणि आम्ही प्रार्थना आता करत आहे. तर कुंकुमार्चन बी केंद्रामध्ये सगळं सेवा घेतले जातात. रोज आम्ही केंद्रामध्ये जायचं, तुम्ही नक्की जा आणि आईची ही सेवा नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीच प्रॉब्लेम राहणार नाही. कारण आपली कुळदेवीच जर आपली प्रसन्न नसणार तर आपल्या घरी सुखसमृद्धी कधीच येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.